नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये शंकरपाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी रवा, तसेच एक वाटी पिठी साखर. तर या पद्धतीने प्रमाण घेऊन आता मी तूप गरम करून घेतलेलं आहे. तर एक छोटा पेला तूप आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुपामुळे आपली शंकरपाळी छान अशी खुसखुशीत बनते. तर आता हे तूप याच्यामध्ये टाकल्यानंतर याला व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर ते पीठ असं तुपामध्ये पूर्ण मिक्स केल्यामुळे शंकरपाळी खुसखुशीत बनते. तर आता यामध्ये एक वाटी पाणी गरम करून मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे. तर आवश्यकतेप्रमाणे यामध्ये पाणी ॲड करून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकून याला मळून घेत आहे. तर जास्त पातळही पीठ करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण याला मळून घेतलेलं आहे. तर एक वाटीमधलं एवढं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं आहे. तर एक 10 मिनिट याला असंच आपण ठेवलं होतं आणि आता लाटण्यासाठी घेतलेलं आहे. आपण चपाती जशी बनवतो त्याप्रमाणे याला तूप लावून लाटून घ्यायचं आहे. तर पीठ थोडंसं घट्ट झाल्यामुळे याला चिरण्या पडतात, तर काही प्रॉब्लेम नाही. चिरण्या जरी पडल्या तरी तुम्ही याचे काट कट करून ही शंकरपाळी बनवू शकता. तर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. जाड किंवा पातळ तुम्हाला जशी हवी आहे त्याप्रमाणे ही लाटी बनवून घ्यायची. तर मी अशा पद्धतीने ही लाटी बनवली आहे. तर आता आपण शंकरपाळीचा साचा याच्यावरती फिरवणार आहोत. तर एकदा उभी साईड याला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आडवी साईड हा साचा फिरवून घ्यायचा. छान असा शंकरपाळीला आकार येतो आणि मस्त अशी आपली शंकरपाळी बनते. जास्त मोठी नाही आणि जास्त छोटी नाही. तुम्हाला जर जशी पाहिजे अशी आहे तशी बनवायची असेल तर तुम्ही याच्यावरती चाकूने सुद्धा शेप देऊन शंकरपाळी कट करू शकता. तर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये शंकरपाळी तळून घेत आहे. तर शंकरपाळी तळत असताना काळजी घ्यायची आहे. तर गॅस हा एकदम छोटाही करायचा नाही आणि मोठाही करायचा नाही.
तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळत नाही, कारण आपलं जे प्रमाण आहे साखरेचं आणि तुपाचं जे प्रमाण आहे तर ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. जर साखरेचं आणि तुपाचं जर प्रमाण जास्त झालं तरी शंकरपाळी तेलामध्ये विरघळते. तर अशा प्रकारे ब्राऊन कलर येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर छान अशी शंकरपाळी आपली बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक काढलेली रेसिपी ही तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर बघा तुम्ही छान अशी ही खुसखुशीत शंकरपाळी बनलेली आहे. तर भेटूयात आपण असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.